मार्गशीर्ष गुरुवार व्रत उद्यापनाची सम्पूर्ण माहिती। मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. सगळे गुरुवारचे व्रत केल्यानंतर शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. पण हे उद्यापन कसं बरं करावं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. साधारण चौथा गुरुवार येतो ज्या दिवशी हे उद्यापन केलं जातं. एखाद्या वर्षी पाचवा गुरुवार सुद्धा येतो. जो शेवटचा गुरुवार असेल त्या गुरुवारी उद्यापन करावं. त्या शेवटच्या गुरुवारी सुद्धा पूजेची व्यवस्थित मांडणी करून नेहमीसारखी पूजा करावी. महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा आणि संध्याकाळी शेजारी असलेल्या सुवासिनींना हळदी कुंकासाठी आमंत्रित करावं. आपल्या घरी देवीचे आगमन होत आहे असं समजून सगळ्या सुवासिनींचं स्वागत करावं. सुवासिनींना बसण्यासाठी आसन द्यावं. त्यांना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी. त्यांना फळे द्यावीत. एखादं केळ सुद्धा चालेल. गजरा द्यावा. महालक्ष्मी व्रताची पुस्तिका भेट म्हणून द्यावी. त्यांची ओटी भरावी आणि भावपूर्ण अंतःकरणाने नमस्कार करावा. त्याचबरोबर त्या दिवशी उपवास असल्याने दूध सुद्धा सुवासिनींना द्यावं. तुमची इच्छा असल्यास तुम्ही त्या दिवशी कन्यापूजन सुद्धा करू शकता. शक्य झाल्यास ब्राह्मणाला सिधा वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सुशिरभूत होऊन लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी. लक्ष्मी व्रताची कथा वाचावी. देवीची आरती करावी आणि प्रार्थना करावी. त्याचबरोबर क्षमा याचना सुद्धा करावी की हे लक्ष्मी माते, हे 4 गुरुवार मी तुझं व्रत केलं आणि या व्रतामध्ये माझ्याकडे ना काही चुकलं असेल तर मला क्षमा कर. तुझी कृपादृष्टी सदैव माझ्या कुटुंबावर असू दे अशी प्रार्थना मनोभावे माता लक्ष्मीला करावी. त्यानंतर हातामध्ये अक्षदा घेऊन त्या अक्षदा पूर्ण पूजेवर अर्पण कराव्या आणि पूजा विसर्जित करावी. पूजेतला नारळ उचलून घ्यावा. गजरा फुले केसामध्ये माळावे. दुर्वा नारळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. सुपारी नारळ तुम्ही आहारातही वापरू शकता किंवा काही जण तो नारळ लाल कपड्यामध्ये बांधून ठेवतात. कलशामधलं पाणी तुळशीला घालावं. हळदी कुंकू तुम्ही देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावं. या पद्धतीने पूजेचं सगळं सामान उचलून घ्यावं.